मग आज काय काय मेनू बनवलायस त्यांना आल्यावर पंचपक्वान?
पंचपक्वान त्यांना ती नाही आहेत पंचपक्वान खायला, आम्ही तिघच.
मग तूच खाणार आहेस? हां, मग काय टेन्शन नाही आहे. मग तू काय ढवळून दिलंस गव्हाक तरी गहू निमूटपणे खाणार.
हा खाणार.
मग ताच म्हणून तू काय टेन्शन आहे, म्हणून कसं पण आपला करून.
हम्म ग निवटने खाता त्याला
हां. आता कोण येऊचं म्हणजे सारखे सारखे तुझे इंटरव्ह्यू घेऊ की कोणी येऊ कोया की
नाही विचारतय कोण मग ते बाबलो म्हणत होतो मी.
तू तो तुझं फक्त एकट्याचा इंटरव्ह्यू घेऊ की येणार, आमचा नाही त्याच्यात.
माझं एकट्याचं डोकीत तापू
मग त्याच्यात आम्ही नाही आहो.
मग मग नको मी दडान राहत
<laughs> दडान रवान नाही त्याच्यात, आम्ही नाही जाव. ते व्हायरल पुष्पाला शोधतायत.
कशाक पण
तुझे व्हिडिओ रील बिल व्हायरल झालेत ना.
माकाच कसे
तू फेमस तुका वाटत नाही पण तू जाम फेमस. इंटर मी माका माहीतच नाही पण काय विचारणार तुझं, तू तुझा तू बघून घे.
तुम्ही आधी माका अगोदर सांगा काय तुझा तू बघून घे.
मग आपण त्याच्यात नाही.
मग फेमस कशा केला?
<laughs>
नेलपेंट जरा काढूची रवली
हा, नेलपेंट काढून घे, ती दिसणार ना व्यवस्थित व्यवस्थित दिसा गोया.
कधी या
सांगणार मी तुला
आधी काय तर चार दिवस अगोदर सांग.
चार दिवस आधी सांगणार. मग तू पार्लर बिर्लरमध्ये जाऊन ये.
हा
कळलं? कळलं का?
साडी खयची नेसाची या पण ठरू गोया म्हणून अगो अगोदर सांग
हां, हर्षाकडे जाऊन तर सगळं ठरवून घे. हां, ते दिवशीच्या इंटरव्ह्यूसाठी पण तुझं तयारीत होतं की नाही, पण माती खाल्लं.
बोलाक ना काय माती झाली.
<laughs> अरे हो, या चार दिवस तयारी करून परत ते माती खाल्लं म्हणजे झालं
मग तुम्ही सांगा वया तसं
काय. मी बोललोय ना, हेडफोन घालून बस एका कानात.
ना मोठ्यान जरा बोल ऐकाक नाही.
हां, नाही तर थंय विचारशील काय रे काय बोललं.
<laughs>
ते विचारतील तुमचं लग्न कधी झालं. मग आपण तर आम्हीच सांगते मागसून, तू परत चुकीचं सांगितलंस तर गोंधळ करशील.
ता मी बरोबर सांग.
किती वर्ष झाली तुमचं लग्न होऊन?
सात आठ सात
किती? मी आठ सांगा तर तू आठच म्हणायचा. सात कधीची झाली हो? काय?
मग सातच झाली झाली आता आठव्या लागा.
अठरा मध्ये लग्न झालं ना, मग एकोणीस मध्ये एक वर्ष झालं ना.
हम्म हम्म बरोबर बरोबर.
हा, मग एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस, पाच वर्ष झाली. सहावं चालू आहे बेटा. बेस्ट बसा.
मी तिका एका आठ वर्ष झाली.
<laughs> कोणा ते जनगणनावाले येतात ते आशाताई, आठ वर्ष झाले.
आता या याच्यात जाताना उरका.
<laughs> नमस्कार मित्रांनो, Colours of Konkanच्या या नव्या कोऱ्या भागात मी विनय घाडीगावकर आपले खूप खूप स्वागत करतो. तर आता मी आलो आहे पूनम पुष्पाच्या घरी आणि घरात टाळा बघून मी रिटर्न जाणार होतं. टाळा म्हणजे कडी लावलेली आहे, पण नंतर गाण्यांचा आवाज येऊक लागलो तेव्हा मला कळलं कोणतरी हा होतो. तर वाकन बघितलं तर पुष्पा हा काहीतरी ढवळता, जेवण काहीतरी बनवता. तर बघूया पुष्पाची जरा कळ काढूया आणि मग पुढे जाऊया. आवाज बघा कसं येता तो, <clears throat> गपचूप जाऊया. <laughs> आज काय घराची सगळी जबाबदारी तुझ्यावर आहे.
मग
हां, मग मी तकडनं रिटर्न जाणार होतो, मला वाटलं बंद आहे घर.
नाही तकडनं बंद केलं.
तकडनं बंद असता
आकडे जेवण करते म्हणजे आकडे चालू.
असा. <clears throat> मग काय जेवण बनवलं आज?
डाळ भात कारल्याची भाजी बनवायची आहे.
तूच बनवलं म्हणजे आज काय?
हम्म.
हा
मी काय जेवण बनीत नाही की
आज म्हणजे मजा आज असा सगळ्यांची. आग करू घेता काय करू करून देव.
कसे आहे
मी खास मा त्यासाठी बा पुणगे बोलला जरा घराकडे जाऊन लक्ष देऊन ये.
नको मी करी मग लक्ष देणी
<laughs> चिकटली
ती कसलीच मला ढवळू ती
मी बोललंय ना म्हणून मी येत आहे. तू जेवण बनवताना कसं येत नाही मला माहीत असतं.
कसं
काय ना काय गडबड करणार म्हणजे करणार.
काय त्याच्यात चिकाटली ते का काय होत नाही, तो घासलो की झालं.
छे, त्याला पण नाही ओतलं
भातानं तेल नाही होती तिथं.
असं पण. हा नक्की.
हम्म.
आणि वतच आम्ही तर सांगा वत वतत नाही की सांगता सांग तू वतीत नाही असा बोल.
आम्ही नाही नाही मी होती.
हा बचत करतं मग ठीक आहे कर.
हा मी होतीतच नाही. हो.
संसाराक लागलास बाकी तू. मग आज काय काय मेनू बनवलायस त्यांना आल्यावर पंचपक्वान?
पंचपक्वान त्यांना ती नाही आहेत पंचपक्वान काय, आम्ही तिघच.
मग तूच खाणार आहेस? हां, मग काय टेन्शन नाही. मग तू काय ढवळून दिलंस गव्हाक तरी गहू निमुटपणे खाणार.
हा खाणार.
मग ताच म्हणून तू काय टेन्शन आहे, म्हणून कसं पण आपला करून.
हम्म ग निवटने खाता तेल पसंत येऊ भैया गव्हाच्या.
हां, पण मासे बिशे येतात तुका म्हणून?
माका कापूक नाही रान या करूक येतं सगळं
रांत रांत मासे बाकी क साफ करूक येत नाही.
साफ करूक.
मग ठीक आहे. बघितलंय नाही पण कधी तू काही एकदा तू काय बनवलेलं असतं कोलंबीचा तर सगळ्यांच्या लक्षात आहे, कोकम नाही टाकलेलं असतं.
हम्म.
कोलंबी चुकान असं ते जेवण बनवण्याचं चु उद्या म्हणशील मी मीठ नाही टाकलं चुकान झालं असं नाही होत.
एक एकदा होता चुका लाव मीठ मीठ असतंय.
मग तर तसाच आता कोकम पण ते तेवढ्याच लेवलचा आता वयात त्याच्यात कोकम.
हम्म. काय सांगता, नशीब प्रेक्षकांनी बघितलं नाही, नाही तर आमका बोलले असे तुम्हीच डॅम्बिसास, तुम्ही काहीतरी सांगता.
हम्म. तुमच्या मात आता बाबराक
हम्म. आता सांगशी तर काय, पुणग्या एवढा बावरत नाही तर इतक्यांदा आम्ही करतो शूटिंग.
मग तेका सवय झाली या जेवण करूच आता.
म्हणजे तू तू नवीनच, तू नवीनच, तुका खावची सवय आहे फक्त, म्हणजे तुका फक्त खावची सवय आहे.
मी कधीतरी मी कधीतरी जाणार. हम्म.
हा ए.
खाऊची सवय. काय कारोटो फाजील सांग.
आता तूच तर बोलला तेका जेवण बनवची सवय झाली आहे, माका खावची सवय झाली आहे.
खाऊची सवय तेका जेवण करू.
डोळे काय असे करत म्हणजे तुका अजून चुलीवर बसाची कसा करूचा जेवण तापण माहिती नाही यार.
डोळे जमतात रे,
अरे कर्मा खराच
डोळे जमत.
साधलंस गो गो पुष्पा,
काय साधलंस?
साधलंस म्हणजे बरा साधलंस.
होय काय साधलं नाही, होय साधन मराक झाला या.
आज काय मेनू काय केलंस
काय हा, हे कारल्याची भाजी करूची हा.
आणि गोवासाठी काय विशेष?
गो काय नाही, कारल्याची भाजी खाऊ दे, कडू कडू कडू
गोडधोड काही केलं नाहीयेस का ग?
गोड धड नाही.
काय
होय सांगत होते की त्याच्यात होताला मुलाखत घेशी दुसरीकडे टाकशी आणि दाखवशी या असा सवाल होता.
तुला बरं वाटतं मी इथे असं येतो मध्ये मध्ये, छान वाटतं
मग असं ते आवाज इल्यासारखं वाटलेलं, मी वऊक जाणार होते. मग
तुका? काय आलं कोण इला? कोण काय आलं ना?
कोणता नक्की नाही
अर्ध्यापेक्षा जास्त चिकटली आहेत ती बघ खाली. काय केलंय त्या बघ, काय त्या बघ तव्यात काय लागला आता तांगाड
काय चिकाटली नाही ह्या बघ झाला काय त्याच ह्या चिकाटला
चिकटला. त्याल टाकू काय त्यासाठी?
त्या नको,
मायामध्ये तरी ह्याच्यात त्याल टाकतात भाजताना.
त्या वाटपात टाकतात.
नाही नाही मित्रांनो, नाही आपल्या ह्याच्यात बरेच हे प्रेक्षक आहेत, ते सांगतील तुका, माका काय जास्त माहिती नाही.
कारल्यांका तेल कशे तेल नाही ह्या वाली असा मुरगाळलेला तर चिकाटी भरतात ह्याच्यात.
हां ठीक आहे चलो.
आता इथं बंद कर,
कसं भाजी कळा कोई कशी बनवतात लोकांना माहीत नाही ना अजून कारल्याची भाजी.
ते काय इरड जातली
तर इर पुणग्याने एवढ्यात बनवून झाला असता, मोकळा झाला, घरात वर गेला असता सड्यावर कामाक. पुणग्या काय गेला म्हणजे त्या कामाक गेला
सड्यार मग गेला तर काय मी वाराकडे
आणि तू बरा. आयुष्य मस्त आहे, सुंदर आहे.
आवाज कसो
पक्ष्यांच्या सानिध्यात मजा आहे, मस्त आहे ना होय? बाहेर जेवण बनवणे, पक्ष्यांचे आवाज मस्तपैकी.
बरं जनावरा येणार किरडुवा
किरडुवा, किरडुवा म्हणजे माका माहीत आहे किरडुवा, हेंका माहीत नाही बघणार हेंका, तेंका सांग.
अकडे फिरत बिवाड अशी.
अरे मग साध्या भाषेत सांग हो. हे ह्या ही शब्द त्यांका माहिती आहेत सगळी काय कोकणातली आहेत की
आता या साध्या भाषेत का ती पण ना अशी आजूबाजूक येणार.
कोण ती म्हणजे कोण?
असं सांग त्यांका काय आता.
साप बी साप नाही, ते साप नाही तर.
हा असं पण तो सापाचोच प्रकार राहतो.
हा
हां मग नावं वेगळी असली तरी.
नाव वेगळी त्यांका पण नाव कडे आजूबाजू घेऊ कोया.
तू असलंस की येतातच येतात.
ती इल्ली आता आता.
इलेली तुका बघून इली मग ती खबर घेऊ गेली काय बरोबर बा सगळा काय.
हम्म, कबर घे माणसाची कबर.
हां वा, नशिबात ती चूल तरी पेटूक येता, नाहीतर
म्हणजे मीच सकाळ संध्याकाळ चूल पेटवतो.
माहीत हा बाबल्याक फूक मारूची लागता फुकणीन.
हो बाबलो फुकण्यान फुक मारता. बाबलो कधी इलो फुकण्यान फुक मारू.
बरं मग बऱ्याचशा व्हिडिओत बघितले
हम्म. तू कोणाच्या बघितलं?
आयुष्यात हे व्हिडिओ सपत, पण तुझी भाजी होऊची नाही हा एवढ्यात.
भाजी म्हणजे कारली भाजा होई चांगली, अशीच खाऊची की कच्ची करून यायला खुळसाट काही नाही.
काय गहू येता का तरी होईल, नाही तर तेका जाव तेका उपाशी जावचा लागत डाळ भात खा.
ते येईना. हो उपाशी जातात, खाल्ल्याशिवाय गोळ होत नाही. एक एक पावट उपाशी कधी राहुलेलेच नाही, उपास धरले नाही तर उपाशी काय राहते.
व्हिडिओ बघणार हा त्याप्रमाणे डायलॉग मार, नंतर माका म्हणशील.
तू कर एडिट.
एडिटवरच तुझं गेम सगळं एडिटवरच आहे माहीत हा. तर मित्रांनो बरेचदा तुम्ही सांगतास लाईव्ह येत नाही, लाईव्ह येत नाही, लाईव्ह इल्यावर पुष्पा घेत नाही. मेन कारण त्याचं एडिट हा. त्याका आता कळला ह्यो माणूस खंय का कट करता खंयचे भाग. लाईव्हमध्ये त्याचा गोंधळ होता, काय बोलायचं कळत नाही, खंयचे तोंडाक या नाही कुलूप नाही हा. काय कधी डायलॉग मारतील तुमका पण कळणार नाही, पण त्याका कळणार, त्याका बरोबर कळणार तो. म्हणून तो माका कधीतरी लाईव्ह करूचा म्हटल्यावर ह्यांका जाम आधी सांगायचं लागता.
हो.
लोकसत्ताच्या व्हिडिओत तर उगाच गप नव्हता, त्याका माहीत हा काहीतरी मी बडबडा हे एडिट करतील की नाही माहीत नाही, उगाच काहीतरी जाईल म्हणून तर गप होता. विचार नाही का हो की नाही.
हम्म. थंय एडिट करणार तू नाही होत.
हां म्हणून तू नाही काही बोललीच नाही.
हम्म, गप राहिली.
हां <laughs> नाही तर तो आता कोण येऊचा म्हणजे सारखे सारखे तुझे इंटरव्ह्यू घेऊ कोणी येऊ कोया की
आता कोण येऊचा नाही विचारतय कोण, मग ते बाबलो म्हणत होतो मी.
तू तो तुझं फक्त एकट्याचा इंटरव्ह्यू घेऊ येणार, आमचा नाही त्याच्यात.
हो, माझं एकट्याच डोक्यात ताप.
मग त्याच्यात आम्ही नाही आहो.
मग मग नको, मी दडान राहत.
<laughs> दडान रवान नाही त्याच्यात, आम्ही नाही जाव. ते व्हायरल पुष्पाला शोधतायत.
कशाक पण
तुझे व्हिडिओ रील बिल व्हायरल झालेत ना,
माकाच कशे
तू फेमस तुका वाटत नाही पण तू जाम फेमस. तयारी करून राहू.
कसली तुम्ही आधी माका अगोदर सांगा
इंटर मी माका माहीतच नाही पण काय विचारणार तुझं, तू तुझा तू बघून घे.
काय तुझा तू बघून घे.
मग आपण त्याच्यात नाही.
मग फेमस कशाक केला?
<laughs>
तुका
म्हणजे आम्ही फेमस केलं म्हणून आम्ही तुकाच या काय कसलं कर्तव्य?
मग तुम्हीच सांगा गोया, तुमचं कर्तव्य आता सांगायचा
कर्तव्य कसा कसं रफार कशावर हा? क वर की तवर?
कर्तव्य
सांग.
कळत नाही काय तर.
कळत जाऊन दे, राहून दे, जाऊन दे.
तव तवर
कळलं. हा ठीक आहे, कळलं. हा ठीक आहे, मस्त जमता.
कर्तव्य ना, बरोबर सांगते.
हम्म. कळ झाला त्याच्यावरच राहला.
कर्तव्य
त्याच्यापेक्षा तू प्रॅक्टिस कर, काय उत्तरं द्यायची होत नाही तर यंदा ह्या इंटरव्ह्यूत पण गप राहुलं मग हा झालं, आम्ही काय नाही आहो. मग आधीच सांगतोय.
तुम्हीच आवाज
छे, मग तू हेडफोन घालून बस, मी तुका मागसून उत्तर सांगणार. तसा केलंस तर बघ, जमात असत तर तसा करूया.
हिरतो हिरपून काय तू हिरपूनच आणलंस.
मग मी आणून देईन तुका, एका कानात घालायचो, माका आवाज येणार तकडनं काय विचारतात, मी सांगणार तर बोलायचा. ता झालं ठीक, चालेल.
ओके, त्यांका कळता लाई तेव्हा सांग.
<laughs> ह्यो व्हिडिओ नंतर टाकेन मी, चालेल, ओके.
कधी
<laughs>
काय सांगत राहत.
ही भाजी जर पुणग्यान बघितल्यान आता ह्यो व्हिडिओ तर मनात खतरनाक भाजी केल्यान आज.
नेलपेंट जरा काढूची रवली.
हा नेलपेंट काढून घे, ती दिसणार ना व्यवस्थित, व्यवस्थित दिसा गोया.
कधी या
सांगणार मी तुला
आधी काय तर चार दिवस अगोदर सांग.
चार दिवस आधी सांगणार, मग तू पार्लर बिर्लरमध्ये जाऊन ये.
हा
कळलं? कळलं का?
हम्म. म्हणजे साडी खयची नेसाची या पण ठरू गोया म्हणून अगो अगोदर सांग.
हां, हर्षाकडे जाऊन तर सगळं ठरवून घे. हां, ते दिवशीच्या इंटरव्ह्यूसाठी पण तुझं तयारीत होतं की नाही, पण माती खालं.
बोलाक ना काय माती झाली.
<laughs> अरे हो, या चार दिवस तयारी करून परत ते माती खाल्लं म्हणजे झालं
मग तुम्ही सांगा वया तसं
काय. मी बोललोय ना, हेडफोन घालून बस एका कानात.
ना, मोठ्यान जरा बोल ऐकाक नाही.
हां, नाही तर काय विचारशील काय रे काय बोललं.
<laughs>
ते विचारतील मग तुमचं कसं अं, तुमचं लग्न कधी झालं? मग आपण मीच सांगते मागसून, तू परत चुकीचं सांगितलंस तर गोंधळ करशील.
ता मी बरोबर सांग.
किती वर्ष झाली तुमचं लग्न होऊन?
सात आठ सात
किती? मी आठ सांगा तर तू आठच म्हणायचा. सात कधीची झाली हो? आईला, काय
मग सातच झाली झाली आता आठव्या लागा.
काय
आठव्या एप्रिल मध्ये तर
माझ्या नंतर तुझा लगीन झाला ना?
तर माझा आधी झाला, तुझा नंतर. मे महिन्यात तुझा आला, एप्रिल तीस तारखेक माझा झाला.
हां हां, मग दहा दिवसांत माझा झाला, मग दहा दिवसाचाच फरक हा.
हम्म. हम्म.
मग तुझ्या तुझ्या लग्न आठ वर्ष झाली, अरे खतरनाक हा.
आठव्या चालू होय एप्रिल महिन्यात असा म्हणतोय.
हो अच्छा, वेगळा मग काहीतरी, तुझा गणित वेगळा, माझा गणित वेगळा.
मोज बघूया, मोज
दहा नशीब दहा नाही म्हटलं मी, तूच मोज.
किती सालता लक्षात नाही.
तर चालत लक्षात नाही तुझ्या, माती खाणार तू म्हणून सांगितलंय. खयचो प्रश्न खयचो हा खयचो खयचो प्रश्न विचारतो मी सांगणार तुका, नको नको.
साल हा लक्षात, पण आता आठवत नाही. अठरा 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 एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस तेवीस चालू आहे ना.
हा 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 हा
सहा सहा
असे मोजतात वर्षा, अशी वर्ष मोजतात.
मी अशी
छान बघतायत प्रेक्षक, काहीतरी ढोल आलं ह्यायला.
वर्षा मोजूची काय, आठवड्याची वार नाही मोजूची.
दोन हजार अठरा मध्ये आपण अठरा पण मोजलंस. काय खोळग्या. हे बघा भाजी बघा भाजी.
मग अठरा मोजूच नको
अरे एकोणीस मध्ये एक वर्ष होणार, अठरा मध्ये एक वर्ष नाही होत.
असं आहे.
मग अठरा मध्ये लग्न झालं ना, मग एकोणीस मध्ये एक वर्ष झालं ना.
हम्म हम्म बरोबर बरोबर.
हा मग एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस, पाच वर्ष झाली, सहावं चालू आहे बेटा. बेस्ट बसा.
मी ती काही एका आठ वर्ष झाली.
<laughs> कोणा ते जनगणनावाले येतात ते आशाताई, आठ वर्ष झाले.
आता या याच्यात जाताना उरका
<laughs> म्हणून तुका मी काय बोललोय, खयचो प्रश्न नाव जरी तुका विचारलं नाही तरी मी सांगणार तुका ताच ना बोल, नाही तर तू गोंधळ करणार म्हणजे करणार.
तुला कारली भाजून झाली.
कळलं? गाल माझे दुखले, <clears throat> तुमका काय सांगा, हय माझी हालत डोक्या ह्या ही सगळ्या दुःखाक लागता ह्याच्यावर बोलायचं म्हणजे. तर कारली भाजता भाजता ह्यो व्हिडिओ झालेलो. <clears throat> तुमका मजा येईलीच असत. पुष्पा किती शार्प डोक्याने ह्या तुमका आज कळलं असत.
पाणी नाही
आता पुढे भा पुढची भाजी करतं.
होय रे बाबा,
होय होय जरा थांबा, माका वाटलं व्हिडिओ खतम हा, नाही अजून संपलेलं नाही.
या या घासून आणते,
हा आता आता पुढची भाजी करतात, बघूया व्हिडिओ चालणार हा.
त्याच्यावरच घासून आणते.
हा जरा धीर जरा येता परत. आता कसं काय सांग करतात तर सांगा रेसिपी,
म्हणजे सांगा या
म्हणजे ते कळणार कसं, तेल घातलंस की तूप घातलं सगळं सांगा.
त्या घालत सांग माहित कारल्याची भाजी करतो.
तरी पण तू वेगळाच काहीतरी बनवशील ना, तू बनवणार म्हणजे स्पेशल असणार.
तू काहीतरी सांगत राहते. तेल घातलं या बघ, तेल
हम्म. किती मारणाचा
मारणाचा नाही,
मग एक डाव दोन डाव
एक निवायच घातलंय.
एक निवाईच.
कसला आता खोबरेल तेल?
भुईमुगाचा भुईमुगाचा हम्म.
कसला? शेंगदाण्याचा. भाईमुग काय म्हणतेस? भाईमुग, भुईमुग.
ताच
हां तापा द्या दादा.
तापला तो तापलो मागापासून.
मग काय तर माका माहित नाही, तू काय तर तू बघ.
दे तापलो नाही तर काय तापलाय मात तापलाय. आयला कुळत माका कुळ्यात काढता अगदी.
तापलो गो. बस एवढंच साहित्य, एवढंच.
हम्म. एवढंच.
असो टाक ना, असो चपाकन.
कांदो टाकले कांदो त्यांका समजावया
हा हा कांदो ठीक आहे. हा <laughs> मनावरच घेतलंस पण.
होणार म्हणजे मी भाजी करीत नाही ते काय सांगता.
ह्या काय करतो तर सांगितलं नाही.
हा नरम कसा कांदो वली मिरची चांगला भाजून घ्यायचा.
परतवून घ्यायचं मराठीत.
हा तो परतून काय तो माका बोलायचीच नाही.
गो येत अगं होयत भाजी.
भाजी काय करू वेळ लागत नाही.
मगाशी बोलले इरड जाणारा.
ती कारली बाजू गिरड जात ती भाजा कोई काय म्हणतस
मी काय म्हणणार <clears throat> तुमचे दिवस म्हणा.
तू होय मुद्दाम इला कळ काढू कोण नाही तकडे इला
मी जाणार होतो रिटर्न, मग वाटलं तू सगळे गेलेच बाहेर, टाळा बघितले बाहेर. नंतर मी गाण्यांचे आवाज ऐकलंय, म्हटलं या हयचा तर अभी जाना चाहिए.
ह्या येता मुद्दाम कळी काढू.
किती वेळ तो परतायचा सांगितलं नाही.
किती वेळ म्हणजे तांबूस असो तांबूस कलर येऊ
हां कसो
कसो वर
असं असं तापस कलर असं असं.
मुद्दाम माका बंद करून ठेवत सांगत रोजची तयारी पुन्हा कोणतरी.
ती जेवताना व्हिडिओ बघणार, मग त्यांका कारल्याची भाजी खाल्यासारखी वाटणार, म्हणून मी <laughs>
तुझ्या अंगात मोड येत ना.
चल माका टाइम नाही तेवढं तुझ्याबरोबर.
हळद घालत ही बघ गेली वाऱ्यान तिकडे.
हा हळद घाल. Okay okay. <laughs>
हळद
त्या अर्धी तव्याच्या बाहेर हळद.
तुझ्यावर ना माझ्या म्हणजे
रेसिपीचं चॅनल तुझ्यावर काढूकच आहे पण व्हायरल म्हणजे तुझ्या आसपास कोण राहणारच नाही, पटापट व्हायरल होतील व्हिडिओ तुझे.
काय म्हणतो करूया पुणग्याक रिटायर करून टाकूया, तुका घेऊया काय
नाही नको बाबा, त्याचाच घी बाबा.
बघ. तसं पण आता सध्या करीत नाही आता रेसिपी, <clears throat> सध्या बिझी आता, सध्या बिझी आता, तसं काय करीत नाही रेसिपी.
उगाच मला ना पुढे कसे
त्याच्यापेक्षा आपण तुझा करूया काय.
तर कारली घालते बघ.
हां हां ठीक आहे, तर कळला, तर कळला माका. <clears throat> कारण ता विचारलेला प्रश्नाची उत्तर दी.
हम्म काय नको नको, त्याच्यात काय तर करा, मग माझ्या नको.
तुझ्या रेसिपीचा करूया काय पुढे? <laughs> एकदम फटाफट, एकदम फास्ट फास्ट गॅस कर, फास्ट.
चालतं. हो फास्ट गॅस हे फास्ट करपून घालूचा आणि कोळसो खाऊचो की काय सांगता.
कारल्यापेक्षा माझ्या मते कांदो जास्त झालेलो असं वाटत नाही तुका ना?
हो झालो आपण माका भाजी माडो खई म्हणून कांदो जास्त घातलो काय समजायची.
माका लक्ष दिला काहीतरी गडबड हा, कांदो जास्त दिसता. <clears throat> नशीब सांगितलंस स्वतःच्या तोंडात.
मा खरा खरा सा बोला काय मग खोटा बोलू सवय नाही.
हम्म.
हो
काय ग, तुमच्याकडे खोबरं टाकतात की नाही याच्यात?
टाकतो आईला एक खुळा
<laughs> असं टाकलं नाही म्हणून विचारलंय. माका माहित आहे कशी भाजी करतात, मग तू काय वाटलं?
धीर नाही की टाकीता गत खै चललंस की.
हा आताच बघ मी सांगितलं म्हणून, नाही तर राहुल असता आता.
हो खोबरा मी किसलेलाच होते ती सांगत तू सांगणार आणि मी चिरणार, माका काय कळत नाही की एवढा खुळा असा.
हम्म. तुका माहिती केवढा केवढा कुळा असता. बघ
हम्म.
नंतर बोललं असतंस तो विनू इलो म्हणून मी मीठ नाही टाकलं. सगळा तुका का माहीत नाही की घाल तू अजून मरणाचा
हो म्हण भाजी एवढीशी मीठ एवढा कसा जाबो
गीत चमचोभर घेतलेलंस
तर कशा घेतलेलं.
कशा ढवळ
होय रे ढवळू या, तू माका सांगत की ढवळू.
विसरशील म्हणून, नाही तर तशीच
हो तशीच ठेवते खुळा आहे की मी.
म्हणून मी आपला मधी मधी तुका सांगत असतंय, या तुका कळत नाही.
तू मला खुळ्यात काढतास तुम्ही आज.
हा यात तर
हम्म या तर
छानच झाली ग, जमते तुला?
काय जमते जमत नाही म्हणून सांगतोस की येडा.
नाही जमत आहे?
चला
चला
जावर काय.
बाकी सगळं झालं जेवण, मग आता फक्त जेवायचं आहे, हादडायचं आहे.
हम्म जेवायचं आदडायचं आता, आदड भांडी घासून झालंय.
वा, मग आज तुम्ही जोड्याने जेवणार, दोघंच आहेत.
जोड्या रे येऊ ते तगडे मी इकडे.
आता काय दरवाजात बसून बघून उभी राहून वाट बघतेस गोवाची?
हम्म.
छान.
वाट बघित नाही, भांडी घासूची आहेत. वाट बघू माका वेळ नाही.
<laughs> माका वाटलं वाट बघता ते अशीच तसाच राहुला, अशीच गोवाची वाट बघतात, कधी येता कधी येता. पोटात आग
एक एकदा बघता अशी उशीर झाला की.
भूक लागली की तुका असा सा
हम्म. भूक लागल्यावरच वाट बघतात की.
म्हणजे मग तू तो इल्यावर तू जेवणार ना, मग तास भूक लागल्यावर वाट बघणार.
हो. उलटे सुलटे प्रश्न गांगरून घालतो माकावर.
चल मी जाऊ मग.
हम्म. भाकरी खाता.
नशीब विचारलं, माका ताच बघत होतं विचारता की नाही.
भाकरी हा सकाळी पण भाजून गेला.
पूनम बाजून गेला. आता बारा वाजून बारा मिनिटे झाली ती बघा. चला आता घरा घरी जाऊया.
आईन भाजी घातली त्याने.
मी भाव बघित नाही कसली भाजी कसली असतात ती खायची, वाट धरायची.
हे तुझं बरं.
तुमच्यासारखे मेजाच नाही आपण.
हे रे बाय हे
हे ही कसली बनवलं आणि ती कसली बनवलं आईला.
कळलं.
चला तर मित्रांनो, <clears throat> आता मी चाललोय घरात. एका <clears throat> भूक लागली मरणाची, गोवाची वाट बघता कधीपासून येता येता आता येत आता येत
काय हो सांगता टँकर टांगरा होता बघ काय.
आता येत आता येत येता तो. माका पण भूक लागली आहे, सकाळपासून काय खाल्लंय नाही आहे. <clears throat>
आम्ही सांगला की खाऊ नको म्हणून.
खायला म्हणजे कामं असतं तुझ्यासारखं की हं गाणी ऐकायची मोबाईलवर तेवढीच कामं नाही आमका, दुसरी कामं असतात.
मुंडगाणं तुमचा होईत नाही. हगडे हगडे तुमच्यासारखं माझा मोबाईल नाही फासफूस चालू.
हं फासफूसवालो म्हणजे फासफूसवालो असलो की तरी पण त्याच्यात गाणी ऐकता.
तर तुम्ही व्हिडिओ बघित असता त्याच्यात, तसा मी बघित नाही हो.
हं चला याचा <clears throat> पेपेटा बनवणारातला नाही आपण घराची वाट वाट धराया आणि भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओत, नवीन व्हिडिओत.
काय
बऱ्याच दिवसांनी तुमका ह्या व्हिडिओत फक्त पुष्पा दिसलेला, कारण की येता येता माका कळला की या एकटाच काहीतरी गाणी बिणी ऐकता म्हणून आपलं इलय, म्हणून तुमका दिसला. आज रेसिपी कशी पुष्पा पुष्पाची वाटली ती पण खाली कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच रेसिपी होय असतील तर चॅनल का <laughs>
काहीतरी सांगा.
चॅनल का सबस्क्राईब आधी करा नवीन असाल तर, मग असे तुमका रेसिपी दाखवणार होय की नाही. छान छान. <clears throat> अरे काय कॉन्फिडन्स पण काय आहे बघा.
होय होय म्हणा का, होय म्हणा काय.
<laughs> चला तर मित्रांनो भेटूया अशाच पुढच्या नवीन भागात. तोपर्यंत बाय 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 तरी घर.
Bye bye.
हां
हा भेटूया पुढच्या भागात.
हां चला
ह्याका काम नाही हो, कळ काढू घेता माझी.
चल गो.
चल माझी राणी.
काय?